नमस्कार. जसे दुकानात आपल्याला खारे चणे भेटतात तसेच घरगुती पद्धतीने खारे चणे कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. आज आपण खारे चणे कसे बनवायचे बघणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य चणे, हळद, थोडं पाणी आणि आपण चण्यांना थोडीशी हळद लावून घेणार आहोत. त्यासाठी चिमूटभर हळद टाकली आणि थोडा चणे भिजवण्यापुरती पाणी टाकायचं आहे हळद मिक्स होण्यासाठी आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. हे बघा, हळद पूर्ण त्यांना लागेल म्हणून त्यांना अर्ध्या तासासाठी ठेवून देते. मीठ गरम करीत ठेवलेलं आहे आपला. मीठ पूर्ण गरम करून घ्यायचं आहे. ते मी अर्ध्या तासासाठी चणे ठेवले होते, ते आता सुके झालेत. मी थोडे घालून बघते आपलं मीठ कसं झालंय, चेक करू आपण. त्याच्यावर मीठ असा टाकत जायचा. आपला मीठ गरम झालाय. चणे बघा, हे बघा, चणे फुटायला लागले म्हणजे आपला मीठ गरम झालेला आहे. थोडे थोडे करून चणे घालते. तुम्ही बघू शकता 5 मिनिटं पण लागले नाही आपल्याला चणे करून घ्यायला. एकदा मीठ गरम झाला आपले चणे लगेच होतात. तुम्ही बघू शकता आपले चणे आता गॅस एकदम फास्ट ठेवून आणि मीठ एकदम गरम झाला पाहिजे तेव्हा चणे एकदम चांगले फुटतात. जेवढा मीठ चांगलं गरम होईल तेवढे चणे चांगले फुटतील. आपले चणे कसे एकदम मस्त फुटले. तुम्ही बघू शकता आपले चणे तयार आहेत. एकदम दुकानासारखे खारे चणे झालेले आहेत. कसे वाटले तुम्हाला खारे चणे कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून तुम्ही तांदळाच्या खिरीचा व्हिडिओ बघितला नसेल तो पण बघा.